उन्हाळा म्हटलं की घरोघरी पापड, कुरडया, खारोड्या ह्या होतातच. त्यापैकीच आज आपण इथे पारंपरिक पद्धतीने कुरडया घरी कशा बनवल्या जातात आणि तेही तुरटी किंवा अजून कशाचा वापर न करता. हॅलो, नमस्कार, मी दीक्षा. यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. पारंपरिक पद्धतीने कुरडया कशा बनवतात आज आपण ते व्हिडिओ बघणार आहोत. तर चला मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी 1 किलो एवढा गहू घेतला आहे. गहू हा मी दरवर्षी जो आपण साठवणीसाठी जमा करतो तो गहू मी इथे घेतला आहे. तुम्ही कोणताही गहू घेतला तरी चालतो. आता या गव्हाला आपण एका डब्यामध्ये टाकून घेणार आहोत. गहू छान आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. म्हणजे गव्हावरती काडी, कचरा, धूळ वगैरे असेल तर ती सगळी निघून जाईल. हे बघा, स्वच्छ असं आपण याला चोळून असं धुणार आहोत. गहू धुवून झाला की आपण याला मोठ्या पसरट भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. म्हणजे गहू भिजल्यानंतर डबल फुगतो, त्यामुळे आपल्याला असं मोठं आणि पसरटच भांडं घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी भरपूर असं पाणी याच्यात गव्हात टाकून घेते गहू भिजण्यासाठी. गहू भिजतील एवढं वरती 1 इंच आपल्याला एवढं पाणी ठेवायचं आहे. हे बघा, आता याला झाकून रात्रभर आपण असंच ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी बघूयात. गहू छान असा भिजला गेला आहे, पण आपल्याला 2 दिवस अजून याला ठेवायचं आहे. आता मी यामधलं पाणी जे आहे ते हे आंबट पाणी जे आहे ते मी काढून घेते आणि याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेते. हे बघा, मी याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुतलं आहे. आता याच्यामध्ये आपण फ्रेश असं पाणी टाकून घेऊयात. पाणी टाकल्यानंतर परत एकदा छान आपल्याला 1 इंच एवढंच वरती पाणी ठेवायचं आहे, म्हणजे गहू छान भिजेल. आता पुन्हा आपण याला झाकण लावून रात्रभर असंच ठेवणार आहोत. आता तिसऱ्या दिवशी बघूयात. तिसऱ्या दिवशी तर गव्हावरचं जे पाणी असतं ते खूप आंबट व्हायला लागतं, कारण की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गव्हातून म्हणा किंवा आपण जे कुरडया वगैरे करतो तांदळाचे पापड, त्याच्यामध्ये आंबट वास खूप यायला लागतो. त्यामुळे मी याला स्वच्छ अजून 2 ते 3 पाण्याने असं धुतलं आहे आणि परत आपण याच्यात फ्रेश पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बघा, मी स्वच्छ याला धुवून घेतलं आहे आणि याच्यावरचं जे झाकण असतं त्याच्यावरती पण फेस राहतो, म्हणजे जे आंबट पाणी असतं त्याचा अंश राहतो, तर तेही ताट मी स्वच्छ धुवून घेणार आहे, जेणेकरून गव्हाला आंबटपणा जास्त येणार नाही किंवा गव्हातून आंबूस असा वास येणार नाही. आता मी याच्यामध्ये स्वच्छ असं फ्रेश पाणी टाकते. फ्रेश पाणी टाकून झालं की इथे बघा, याच्यावरची जी प्लेट आहे ती पण मी स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. परत आता आपण याला तिसऱ्या दिवशी असंच झाकून ठेवूयात. आता चौथ्या दिवशी बघूयात.
चौथ्या दिवशी गहू छान असा भिजला गेला हे बघा, आणि त्याच्यावरती आंबटपणा आणि फेसही खूप आलाय. हे बघा, आपण थोडं जरी या गव्हाला असं दाबून बघितलं की त्याच्यावरून चीक सहजरित्या असं बाहेर येतोय. खूप छान असा गहू भिजला गेला. आता मी त्या गव्हाला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून एका परातीत काढलाय. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडा थोडा गहू मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचा आपण चीक काढून घेणार आहोत. जर तुमच्याकडे चीक काढायची मशीन असेल तर तुम्ही त्याच्यातही गहू छान वाटून घेऊ शकतात. हे बघा, आता मी छान याला असं जेवढं शक्य होईल तेवढं बारीक दळून घेणार आहे, पण मिक्सर आपल्याला बंद चालू बंद चालू करायचं आहे, नाहीतर मिक्सर खराब होऊ शकतं. हे बघा, छान असा मी इथे चीक काढून घेतला आहे पाणी टाकून. आता तो चीक आपण एका भांड्यात काढून घेऊया. हे बघा, सगळा चीक मी इथे काढून घेतला आहे गव्हाचा. एक मोठं पातेलं आणि एक मिक्सरचं भांडं एवढा याचा चीक निघाला आहे. आता काय करणार आपण, एक मोठं भांडं घ्यायचं आहे म्हणजे डब्बा, तोच मी डब्बा घेतला आहे. आणि पीठ चळायची जी चाळणी असते आपली गव्हाचं पीठ चळायची, ती मी इथे घेतली. आणि हा थोडा थोडा चीक आपण या चाळणीत टाकून व्यवस्थित याचा जो चीक आहे, जे दूध आहे गव्हाचं, ते आपण छान असं एकजीव करून याचं दूध काढून घेऊयात आणि चोथा जो आहे तो आपण बाजूला काढून घेऊयात. हे बघा, छान आपण या चोथ्याला असं दाबून दाबून याच्यापासून दूध आपण काढून घेणार आहोत. हे बघा, मस्तच सगळं इथे मी चीक काढून घेतलं. तर थोडं थोडं तुम्हाला याच्यामध्ये चोथा दिसत असेल. पुन्हा काय करायचं आपल्याला, एका भांड्यामध्ये तीच चाळणी मी स्वच्छ धुवून घेतली आहे पीठ चळायची, त्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला हा जो चीक आहे गव्हाचा तो एकदा परत गाळून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, आपण एखादंच पहिल्यांदा जेव्हा चीक काढतो तर एखादंच चोथा वगैरे राहतो किंवा हाताला आपला चोथा असतो, मिक्स करतो, त्यामुळे आपण पुन्हा याला एकदा गाळून घेणार आहोत. म्हणजे जो पण चोथा याच्यामध्ये राहिला असेल तो सगळा पूर्णपणे निघून जाईल. हे बघा, तुम्हाला इथे थोडा थोडा चोथा दिसतोय या चाळणीमध्ये. हे बघा, यासाठी आपल्याला पुन्हा एकदा छान चाळून घेतलं की म्हणजे आपल्याला छान असं चीक भेटतो एकदम पांढरा शुभ्र. हे बघा, मी सगळा चीक आता इथे काढून घेतलाय. आता एका डब्यामध्ये रात्रभर आपल्याला हा चीक असाच ठेवायचा आहे. हे बघा, आता मी त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकते आणि सगळा चीक काढून हे पाणी त्या चिकामध्ये ओतते. हे बघा, या पद्धतीने. आणि मी याच्यामध्ये अजून एक ग्लास एवढं पाणी टाकणार आहे, म्हणजे छान चीक खाली बसतो आणि पाणी वरती येतं. रात्रभर आता आपण याला असंच ठेवून देऊयात. तर चला मग दुसऱ्या दिवशी बघूयात आपला चीक कसा झालाय, गव्हाचा चीक. आता हे बघा, मी वरचं जे पाणी आहे ते सगळं काढून टाकते चिकावरचं आणि खाली असं छान घट्टसर मस्त चीक बसलाय. हे बघा, छान आता याला असं एकजीव करून घेऊयात चमच्याच्या साहाय्याने.
म्हणजे तळाशी बसलेला चीक सगळा निघून जातो. आता इथे आपल्याला चीक शिजवण्यासाठी चीक पहिले मोजून घ्यायचा आहे किती भरला येतो. इथे तुम्ही वाटी, ग्लास किंवा टोपाचा किंवा अजून कोणत्याही भांड्याचा वापर करू शकतात. इथे 9 ग्लास म्हणजे फुलपात्र, 9 फुलपात्र एवढा इथे चीक भरला आहे. पण हा ज्या भांड्याने आपण चीक मोजणार आहोत त्याच भांड्याने आपल्याला सेम पाणी घ्यायचं आहे. इथे 9 फुलपात्र एवढा चीक भरला आहे. आता चीक शिजवण्यासाठी इथे मी जाड बुडाची अशी कढई घेतली. आता 9 फुलपात्र चीक भरला म्हणजे आपल्याला 9 फुलपात्रच एवढं पाणी इथे घ्यायचं आहे, ना कमी ना जास्त. हे बघा, त्याच्यामध्ये आता चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घेऊयात आणि 1 चमचा एवढं तेल. पाणी छान असं खळखळून आपल्याला उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळल्यानंतर एका हाताने आपल्याला हा जो चीक आहे तो टाकत जायचा आहे आणि एका हाताने पटापट आपल्याला याला मिक्स करायचं आहे. या पद्धतीने दोन्ही हात आपल्याला इथे आता पटापट चालवायचे. आता इथे चीक टाकून झाल्यानंतर मी लाटण्याच्या साहाय्याने याला व्यवस्थित असं पटापट मिक्स करते. चीक जर व्यवस्थित मिक्स नाही केला गेला तर त्याच्यामध्ये गाठी होऊ शकतात आणि त्या जर गाठी झाल्या तर कुरडई पडत नाही. इथे बघा, आता मी छान असा चीक एकजीव म्हणजे लाटण्याच्या साहाय्याने मिक्स करून घेतला आहे. आता लाटण्याला लागलेला चीक आपण सगळा काढून घेऊयात आणि थोडा थंड पाण्याचा हात या चिकावरती आपल्याला लावायचा आहे. म्हणजे काय होतं, चीक वडून कोरडा पडत नाही. आता याला आपल्याला अर्धा तास बारीक गॅसवर असंच झाकण लावून ठेवायचं आहे, पण मधून मधून आपल्याला एक 5 ते 10 मिनिटांनी हा चीक मिक्स करत जायचा आहे, नाहीतर खाली तळाशी चीक लागू शकतो. हे बघा, आता एक अर्धा तास झाल्यानंतर याच्यावरती एक अशी चकाकी यायला लागली आहे. म्हणजे चकाकी आली याचा अर्थ चीक छान शिजतोय, चीक छान शिजला गेलाय. परत अजून गॅस बंद करून मी 5 मिनिटं याला असंच वाफेवरती ठेवणार आहे. आता लाटण्याचा सगळा चीक आपण काढून घेऊयात. चीक कसा शिजला हे कसं ओळखायचं, एक चिकाचा गोळा करायचा आणि तो थंड पाण्यात टाकायचा. जर तो विरघळला नाही याचा अर्थ चीक छान शिजला गेला. हे बघा, चीक अगदी कापसासारखा मौसूत असा शिजला गेलाय. आता तर चला मग चीक गरम असतानाच आपल्याला कुरडया पाडून घ्यायच्या आहेत. चीक थंड झाला तर कुरडया पाडता येत नाही आणि कुरडयामध्ये गाठी होतात, म्हणून पटापट आपल्याला गरमागरमच चीक असताना कुरडया पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा, पहिली कुरडई मी इथे टाकून घेतली, किती सुंदर झाली, कुठेच कुरडई तुटत नाहीये. जर कुरडई पाडताना कुरडई जर तुटली तर याचा अर्थ आहे चीक व्यवस्थित शिजला नाही. हे बघा, आता मी याला उन्हामध्ये टाकलं. आता 2 ते 3 दिवस आपल्याला छान असं कडक सुकून घ्यायचं आहे. 3 दिवसानंतर कुरडया छान अशा कडक वाळल्यात. हे बघा, तर चला मग आता आपण कुरडई तळून बघूयात कशी झाली आहे ते. वा, मस्तच असं दुप्पट फुलते ही कुरडई छान. कुरडई इथे बनवून वाळवून तळून झाली. आता काय करायचं, अर्थातच आंब्याचे दिवस म्हटल्यावर मस्त आंब्याचा रस करायचा आणि गरमागरम कुरडईचा आस्वाद घ्यायचा. पोट भरून मस्त आंब्याचा रस कुरडई खा आणि मला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.